त्यांना जोड्या शेतकरी त्यांना सगळे का ठेकेदार आहे कोणी इथं? ठेकेदार नाहीत ना कोणी, ठेके घेऊन बसलेले नाही ना आपण इथं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, राहुल भाऊ तुम आगे बढ़ो. भाऊ, ठेकेदार यासाठी घ्यायला लागून राहिलं की आजकाल जे आंदोलन प्रति आंदोलन होत आहे त्याच्यामध्ये शेतकरी कमी ठेकेदार लोक जास्त दिसत आहेत. त्याचं कारण आहे की बाबा त्यांची पण इच्छा नाही किंवा प्रति आंदोलन करावं किंवा आंदोलनाचं नाव ठेवावं, पण काय आहे ना की बाबा नाही बसतील तर बिलं निघतील नाही, बिलं निघले पाहिजे म्हणून आंदोलन करावं लागतील ना, म्हणून प्रति आंदोलन नाव द्यायला लावलं. आणि कॉपी पेस्टच्या इतका जमाना खराब आला की आमचे राहुल भाऊ आज माजी आमदार आहे, सत्तेत नाही, परंतु इतक्या रुबाबात राहतात, इतक्या टोळ्यात राहतात, इतक्या शेतकऱ्यांसाठी जी तळमळ असते ती तळमळ त्यांना बघवत नाही. आमच्या आमदाराचा, माजी आमदाराचा रुबाब हा आजी आमदारांना सहन होत नाही. त्याचं कारण असं आहे की बाबा आमच्या आमदारांनी जे गाव निवडलं तेच गाव त्यांनी निवडलं. जे आमदार आमदारांना आमच्या राहुल भाऊंनी जे आंदोलनाला नाव निवडलं, आमच्या आमदारांनी राहुल भाऊंनी, आम्ही आमदारच म्हणू, त्यांनी जे नाव निवडलं नाव निवडलं अन्नत्याग आंदोलन, त्यांनी पण तेच नाव आंदोलनाला दिलं. इतका कॉपी पेस्ट असतो का? तुम्हाला जर करायचं तर तुम्ही स्वतंत्र केलं पाहिजे होतं, करायला पाहिजे होतं. शेतकऱ्याप्रती तळमळ दाखवल्या जाते, खोटी तळमळ दाखवल्या जाते. आम्हाला सांगतात की तुम्ही राजकारण करायला निघाला. हो, आम्ही राजकारण करायला निघलो असतो तर आज शेतकरी लोक इथं आले असते नसते, इथं हे ठेकेदार जमा झाले असते. तुमच्या आंदोलनात आणि आमच्या आंदोलनात हाच फरक आहे. आमच्या आंदोलनामध्ये सगळे शेतकरी इथं जमा झालेले आहेत, कोणी ठेकेदार बिलं काढण्यासाठी इथं आलेलं नाहीये. महत्वाची गोष्ट ही आहे की बाबा राहुल भाऊनी जे आंदोलन अठरा तारखेला आपण इथं केलं होतं शेतकऱ्यांसाठी,
याचा अर्थ आपलं ओरिजिनल आहे आणि ते.
और असली और नकली की पहचान लोग कर ही रहे हैं भाई. असली किधर है, नकली किधर है, नीयत किसकी अच्छी है, नीयत किसकी खराब है, ये सब दुनिया पूरा चिखली मतदारसंघ देख रहा है. त्याचं कारण असं आहे, येणारा काळ त्यांना समजत आहे, पायाखालची वाळू सरकत आहे. काय करायचं, आपण शेतकऱ्यासाठी काही दाखवत नाही. अरे तुम्ही आमदार आहात, तुम्हाला शेतकऱ्यापुढे इतकी तळमळ, तुम्ही विधानसभेत बोललं पाहिजे, इथं काय आंदोलन करताय आमच्या समोर? अरे माजी आमदार तुम्हाला आंदोलन करायची वेळ आली आहे, इतकी वाईट वेळ तुमच्यावर येऊ नये ही तुम्हाला समजायला पाहिजे होतं. तुम्ही विधानसभेचे आमदार आहात, तुम्हाला जिल्हा बँकेचा आज इतका तळमळा जर आहे तर पाच वर्षापासून तुम्ही सत्तेत आहात, दहा वर्षापासून तुमचं सरकार आहे, तुम्ही स्वतः आमदार आहात, तुम्ही या जिल्हा बँकेबद्दल एक शब्द सुद्धा विधानसभेमध्ये का विचारला नाही? तुम्ही जिल्हा बँकेची जिल्हा बँक जिल्हा बँक जिल्हा बँक जेव्हा ओरडत राहता तर जिल्हा बँकेबद्दल तुम्ही तारांकित प्रश्न म्हणून तुम्ही करू शकत होते, लक्षवेधी लावू शकत होते, तुम्ही का लावला नाही जिल्हा बँकेबद्दल प्रश्न? हा आमचा तुम्हाला प्रश्न आहे. बस फक्त जनतेला दिशाभूल करण्यासाठी जनतेसमोर मांडा, अमक्याने इतके पैसे बुडवले, अमक्या कोणत्या पक्षाच्या माणसाकडे किती पक्ष आहेत तुम्ही पहा ना, तुम्ही चेक करा आणि विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडायला पाहिजे होता. तुम्ही विधानसभेमध्ये एकही जर व्हिडिओ असेल तुम्ही तो तो सार्वजनिक करावा. तुम्ही जर विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला असेल तर, परंतु तुमच्यात ती हिंमत नाही, तुम्ही ते करू शकत नाही. कारण की शेतकऱ्यापोटी तुम्ही जे खोटं जे तुम्ही दाखवता, खोटं आव आणता किंवा आम्ही शेतकऱ्यापोटी हे करतो, अहो आम्ही आज रक्त सांडायला तयार आहोत. रक्ताचे निवेदन आम्ही शेतकऱ्याचे मुख्यमंत्र्यांना द्यायला निघाला. पोलिसांना जो पोलिसांचा त्यात दोष नाही, खरं म्हणजे पोलिसांना दबाव होता की ते आंदोलन मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलंच पाहिजे नाही, म्हणून त्या पोलिसांना आजपर्यंत त्यांनी सापडा लावलं. आज रोजी तुम्ही बघता की आपण राहुल भाऊ ज्यावेळेस शेतकऱ्यांचं आंदोलन तिथं शेतकऱ्यांचं निवेदन तिथे घेऊन गेले होते, तेव्हा त्यांनी पोलिसांनी शेतकऱ्यांचं आंदोलन राहुल भाऊला मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू दिलं नाही. त्याचं कारण आहे शेतकऱ्यांचा जो रोष आहे तो मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचला, मतदारसंघात काय चालू आहे हे त्यांना जर समजलं तर त्यांचं बँड वाजल्याशिवाय राहणार नाही. असो, मान्यवरांना दुसरीकडे जायचंय, मला जास्त बोलायला आज वेळ नाहीये, बोलायला खूप काही आहे, परंतु तुम्हाला इथं सांगतो, राहुल भाऊ आपलं एक स्वच्छ, निर्मळ आणि सुंदर आणि वक्तृत्व सुंदर नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. शेतकऱ्यांपुढे त्यांना खरा कळवळा आहे. त्यांच्या पाठीमागं आज आपण जेवढे खंबीरपणे उभे आहोत, तेव्हा येत्या निवडणुकीमध्ये पण त्यांच्या पाठीमागं खंबीर उभे राहिलो पाहिजे, असं मी सर्वांना विनंती करतो. शेतकऱ्यांचा वाली जर कोणी असेल, त्यांच्यासाठी सत्तेत असो किंवा विरोधात असो, राहुल भाऊ नेहमी आवाज उठवत असतात. राहुल भाऊ त्यांच्यासाठी भांडणं करत असतात, भांडत असतात. स्वतःच्या पक्षासोबत पण त्यांनी भांडण्याची ताकद ठेवलेली आहे. असो, या यानंतर मान्यवरांना बोलायचं आहे मला.